नुकत्याच जाहीर झालेल्या नीट परीक्षेच्या निकालामध्ये घोटाळा झाल्याचा आरोप करीत आज अमरावती शहरातील पंचवटी चौक येथे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी निदर्शने केली जाहीर झालेल्या नीट परीक्षेच्या निकालामध्ये साठपेक्षा अधिक विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण मिळाल्याने या निकालामध्ये मोठा घोटाळा झाल्याची शंका या विद्यार्थ्यांनी व्यक्त केली आहे त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची सीबीआय मार्फत चौकशी करण्याची मागणी देखील अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतर्फे यावेळी करण्यात आली आहे नमस्कार डॉक्टर बाळगून आपल्या भारत देशातले लाखो लाखो विद्यार्थी आपली नीट नीटची परीक्षा देतात तर हा म्हणजे एवढ्या मोठ्या परीक्षेमध्ये गैरप्रकार झालेला कोणाला सहन होणार नाही ना ना ना। एकाच सेंटर वरच्या पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना सातशे पैकी सातशे वीस मार्क पडतात त्यानंतर त्यांना ग्रेस मार्क मिळतात म्हणजे सातशे अठरा सातशे एकोणीस असे मार्क आत्तापर्यंत तरी कधी कोणाला पडले नाही त्यानंतर पेपर लीक होतो आणि हे मान्यसुद्धा झालं आहे की पेपर लीक झाला होता मग एवढं सगळं असताना जे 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 विद्यार्थी कष्ट करून मेहनत करून परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळवतात त्यांना चांगलं कॉलेज भेटत नाही किंवा गव्हर्नमेंट कॉलेज भेटत नाही मग ज्या ज्या लोकांची म्हणजे जे लोकं फीस भरू शकत नाहीत किंवा भरू शकत नाहीत मग त्यांना चांगलं कॉलेज भेटत नाही आणि जास्त पैसे भरून ॲडमिशन घ्यावं हो लागतं या कॉलेजला तर हे मान्य होणार नाही त्यामुळे आम्ही एबीवी पी तर्फे या म्हणजे या, हा हा सगळा जो प्रकार आहे त्याची सी बी आय चौकशी व्हावी अशी मांग करतो धन्यवाद अखिल भारतीय विद्यार्थी अमरावती महानगर सहमंत्री आपल्या सर्वांना माहितीच आहे की गेल्या चार जूनला नीट परीक्षेचा देशभरामध्ये रिझल्ट लागला हा रिझल्ट चौदा तारखेला लागणार होता पण तरी चौदा न लागता तो खूप लवकर म्हणजे दहा दिवसांनी चौदा चार तारखेलाच लागला तर या रिझल्टमध्ये म्हणजे सहासष्ट नाही तर सहासपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना याच्यामध्ये सातशे वीसपैकी सातशे वीस मार्क मिळतात या एवढ्या मोठ्या लेवलच्या परीक्षेवर हे असे मार्क मिळणं म्हणजे एक संशय आहे हे तर ठीक आहे सा सातशे वीसपैकी सातशे वीस मार्क तर मिळालेच त्यामध्ये असं घडून आलं की एका सेंटरवरती चौदा विद्यार्थ्यांना पूर्णपैकी पूर्ण मार्क असं कसं होऊ शकतं म्हणजे आपण बघू नीट नीटचा जर का आपण इतिहास बघितला तर या इतिहासामध्ये एक किंवा दोन मुलांना टॉपर येणं म्हणजे हे खूप मोठी गोष्ट आहे यामध्ये एक साठपेक्षा जास्त विद्यार्थी येणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे आपण सर्वांनी यावर चिंतन करायला हवं आणि आम्ही अखिल भारतीय विद्यार्थी तर्फे आम्ही सी बी आय जॅजची मागणी करतो आहे याच्या या नीटच्या रिझल्टवर सी बी आय जॅज झालीच पाहिजे आणि याच्या या सर्व विद्यार्थ्यांना नाही मिळाला पाहिजे धन्यवाद रिद्धेश देशमुख ए एस न्यूज महाराष्ट्र करिता अमरावती येथून रुपाली सह अनिल साखरकर सही इज पैसे आरबीआर कारवाई सही इज पैसे आरबीआर कारवाई सही इज पैसे हम हमारा हक्क मांगे सही किसी